नमस्कार, जय महाराष्ट्र. मी गणेश वराडकर, आपला मराठी हिंदू भाऊ. आज दिवसभरामध्ये मी दोन मुद्दे, दोन विषय जे आमच्याकडे व्हॉट्सअपच्या थ्रू आले, फ्रेंड सर्कलमधनं आले. सर्वात पहिला मुद्दा होता ठाण्याच्या मठाचा. इतकी वर्ष तो ठाण्याचा मठ आहे, मग त्या ठाण्याच्या मठाविरुद्ध अशा प्रकारची घटना की महानगरपालिका तिथली ती जमीनदोस्त करण्यासाठी गेली होती. आणि जर इतक्या वर्षापासून जे स्वामी समर्थांचा जो मठ आहे, जो महाराष्ट्रातला आहे आणि महाराष्ट्रातल्याच देवांच्या स्थानाला जर अशा प्रकारचे घटना घडत असतील, अशा प्रकारचे जर आपण कारवाई करणार असू, मग याचा अर्थ काय आहे? आपल्याला कितपत या गोष्टी पटत आहेत? कारण का आपल्या राज्यात सर्व मंदिरांचा आपण सन्मान राखतो, सर्व भाषिकांच्या मंदिरांचा आपण सन्मान राखतो. सर्व मंदिरं ही आपल्या महाराष्ट्रातील, आपल्या हिंदू धर्मातील आहेत. मग आपण आपल्या अशा भावनिक स्थळांना त्यांच्यावरती कारवाई करण्याचं कारण काय? कारण का तो बऱ्याच वर्षापासूनचा मठ होता, त्यामुळे त्या मठावरती कुठल्याही प्रकारची कारवाई होऊ नये यासाठी तेथील स्थानिक बऱ्याच पक्षांच्या माध्यमातून तिथे दखल घेतली जाते, त्याबद्दल खरंच धन्यवाद. आणि त्याचप्रमाणे आज मराठी शाळांबद्दल एक माहिती आली की आपल्या मराठी शाळांवरती या जमीनदोस्त करून तिथे नवीन आपण शाळा उभ्या करू असं म्हणता म्हणता माहीमच्या चिन्मयी मॅडमजींनी जो माहिती दिलेली आहे, त्यांनी उत्तम अशी माहिती दिलेली आहे आणि त्यांनी त्याच्यावरती त्या काम करत आहेत. मला ठाण्याचा माझा मित्र जो एन जी ओ आहे तोही देखील याच्यामध्ये सहभागी आहे, अजय भोसले. सो त्यांनी आज त्याच्याविरुद्ध मोर्चा काढला होता. आपल्या ज्या मराठी शाळा आहेत, ज्या बी एम सीच्या स्कूल्स आहेत, शाळा आहेत, त्या आता का तोडल्या जात आहेत? तर त्या जुन्या झालेल्या आहेत, त्या कुठेतरी पडतील, तर त्याचं डागडुजी न करता आपण त्यांना नवीनरित्या पुन्हा उभं करू असं म्हणून माहीमची ती जी शाळा आहे तिला तीन वर्ष झाली. आता त्यांनी दुसरा शाळेवरती असाच घणाघात सुरू केलेला आहे. तर आपण एक समजून घ्या, मराठी भाषेला जो आपण अभिजात भाषेचा जो दर्जा दिला गेला आहे त्या आपल्या मायबोली भाषेचा सन्मान तर आहेच, परंतु मराठी शाळेचा देखील सन्मान राखला गेला पाहिजे. मराठी शाळा ह्या जमीनदोस्त न होण्यासाठी राज्य सरकार आणि केंद्र सरकारने याच्यावरती जे कोणी अशा प्रकारची कारवाई करत असतील त्याबद्दल आपण नक्कीच त्यावरती आपण कारवाई करावी आणि हा अनर्थ टाळावा. मराठी शाळा, मराठी भाषा ही टिकणं महाराष्ट्रासाठी खूप गरजेचं आहे, कारण मराठी शाळेत देखील सी बी एस सीचा बोर्ड किंवा state government, C B S E सर्व प्रकारच्या माध्यमातून आपल्या शाळा आत आज आत्तापर्यंत आपण ज्याप्रमाणे जिवंत ठेवलेल्या आहेत त्या आपल्याला कायमस्वरूपी जिवंत ठेवण्यासाठी अशा प्रकारचे अनर्थ टाळणं खूप गरजेचं आहे. सो केंद्र सरकार, राज्य सरकारने या दोन्ही गोष्टींची, जो आपला ठाण्यातला मठ आहे आणि ह्या आपल्या ज्या मराठी शाळा आहेत त्यांच्यावरती कुठल्याही प्रकारच्या अनधिकृत कारवाई होऊ नये यासाठी प्रयत्न करावा. सो तुर्तास आता आपली रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भारत.